रक्ताच्या नात्यातील कुटुंबियांनी घेरलं, बाहेरच्यांनीही विरोधाचं कुंपण उभं केलं. अजित पवार चक्रव्यूहात सापडलेत का? शरद पवारांचा हात सोडून भाजपाच्या मदतीने सत्तेचा राजमार्ग चढलेले अजित पवार आता मोठ्या चक्रव्यूहात अडकल्याचं बोललं जातंय. बारामतीतून सुनेत्रा पवारांना उमेदवारी निश्चित केल्यानंतर पवार कुटुंबातील अनेक सदस्य अजित पवारांच्या विरोधात उभे ठाकलेले दिसत आहेत. इतकंच नाही तर कधी काळी अजित पवारांकडून दुखावलेले गेलेले नेतेही अजितदादांच्या विरोधात भूमिका घेत आहेत. यामुळे ही निवडणूक अजितदादांसाठी म्हणावी तितकी सोपी नसल्याचं बोललं जातंय. सख्या भावाने अजितदादांना फटकारलं. जमीन नावावर केली म्हणून घराबाहेर काढायचं नसतं, औषधांसारखी नात्यांनाही एक्सपायरी डेट असते, अशा शब्दात शरद पवार यांचे पुतणे आणि अजित पवार यांचे धाकटे भाऊ श्रीनिवास पवार यांनी अजित पवारांना फटकारलं आहे. धाकटे असूनही श्रीनिवास पवार यांनी अजित पवारांचे जाहीर कान टोचलेत आणि त्याचं कारण ठरलंय ते भाजपासोबत जाण्याचा अजित पवारांनी घेतलेला निर्णय. तोच धाक पकडत श्रीनिवास पवारांनी अजितदादांना आरोपांच्या पिंजऱ्यात उभं केलंय. त्यासाठी त्यांनी समाजकारण, राजकारण, नैतिकता आणि नातेसंबंधावर बोट ठेवलंय. कुटुंबियांकडून आगपाखड. खरं तर कुटुंबातील सगळेच आपल्याला एकटे पाडणार अशी भीती अजित पवारांनी आधीच व्यक्त केली होती आणि झालं तसंच. पण श्रीनिवास पवार अजित पवारांच्या विरोधात बोलणारे पहिले पवार नाहीत, तर अजितदादांनी शरद पवारांची साथ सोडल्याचं पवार कुटुंबातील बहुतेकांच्या जिव्हारी लागले. खुद्द शरद पवार यांच्यासह सुप्रिया सुळे, रोहित पवार, युगेंद्र पवार आणि शर्मिला पवार यांनीही दादांवर आगपाखड केली आहे. राजकीय विरोधकांनी संधी साधली. हे तर झाले घरातले, पण बाहेरच्यांनीही अजित पवारांच्या विरोधात कडव्या विरोधाचा पिंगा घातलाय. त्यामुळे आतले आणि बाहेरचे अशा विचित्र चक्रव्यूहात आता अजित पवार अडकल्याचं दिसून येत आहे. एकूणच सडेतोड, परखड, स्पष्ट बोलणारे नेते अशी अजितदादांची ख्याती आणि फैसला ऑन the spot करत खटक्यावर बोट जागेवर पलटी असा दादांचा कामाचा खाक्या. याच आवेगात शरद पवारांनी साथ सोडत दादा भाजपासोबत सत्तेत गेले. बारामतीच्या मैदानात पत्नी सुनेत्रा पवार उभंही केलं, मात्र आता रक्ताच्या नात्यातील कुटुंबियांनीच दादांना घेरलं. हे कमी म्हणून की काय, कधी काळचे स्पर्धक असलेल्या बाहेरच्यांनीही विरोधाचं कुंपण उभं केलंय. यामुळे संघर्षाच्या उभ्या राहिलेल्या कौटुंबिक आणि राजकीय चक्रव्यूहातून बाहेर पडण्यासाठी दादांना जिकिरीची मेहनत घ्यावी लागणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.